आज मी मटकी आणि वाटाणा मिक्स रेसिपी करणार आहे. तर मी त्याच्यासाठी कढई गॅसवर मांडली, गॅस चालू करून आता आपण थोडंसं तेल टाकूत कढईमध्ये. तेल थोडं तापून देऊ, सगळीकडे पसरून घेऊ. तर तेल तापलंय, तर आपण तेलामध्ये अर्धी अर्धी कट केलेली थोडीशी मिरची आणि टमाटा आणि कांदा कट केलेलं आहे तेलामध्ये आपण परतून घेऊ. आणि नंतर मग आपण मिक्सरवर बारीक करून घेऊ. तर अशा प्रकारे हे परतून घेतलंय मी कांदा, टमाटा आणि मिरची. आता आपण गॅस बंद करूया आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आता आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. आता आपण झाकण लावून मिक्सरवरती बारीक करून घेऊयात. तर मी मिक्सरवरती बारीक करून घेतले अशा प्रकारे. आता आपण लगेच भाजी करून घेऊ. तर आता आपण त्याच कढईमध्ये तेल टाकलंय मी, ते थोडंसं तापून देऊ. त्यानंतर आता आपण जिरे टाकू त्याच्यामध्ये. तर आता आपण तेलामध्ये जिरे घालू, त्यानंतर थोडीशी मोहरी घालू, त्यानंतर थोडा लवंग मिरीचा मसाला घालू, तो तेलामध्ये परतून देऊ थोडंसं. आता आपण एक चमचा लसूण आणि अद्रकची पेस्ट घालू, तेलामध्ये छान परतून घेऊ. आपण घालू अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा कांदा लसूण मसाला आणि अर्धा चमचा घरगुती मसाला, चवीपुरतं मीठ आणि थोडीशी धना पावडर. आता आपण ते मिक्स करून घेऊ सगळं. आता घालूत आपण त्याच्यामध्ये बारीक केलेली गिरवी, ती मिक्स करून घेऊ सगळं. तर तेलामध्ये आपण थोडंसं परतून घेऊ. तर आता आपण एक वाटी त्याच्यात वाटाणे घालू.
आणि मटकी घालत आता आपण उकडून घेतलेली. आता मिक्स करून घेऊ छान ते. आणि त्यानंतर थोडंसं पाणी घालू त्याच्यामध्ये. आता आपण थोडीशी हळद घालू त्याच्यामध्ये. ती मिक्स करून घेऊ सगळ्या ह्याच्यात. आणि आता आपण याच्यात पाणी घालू एवढं. आता आपण याच्यावरती झाकण ठेवू, थोडा वेळ शिजवून देऊ. आता आपण चार ते पाच मिनटं झाकण ठेवू. आपण झाकण काढू आणि थोडीशी कोथिंबीर टाकू. कोथिंबीर मिक्स करून घेऊ भाजीमध्ये. तर मटकी आणि वाटाणा मिक्स रेसिपी तयार आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.